श्री स्वामी समर्थ. आपल्या देवघरात शंख असलाच पाहिजे. ज्या घरात, ज्या देवघरात शंख नाही त्या देवघरातनी काहीतरी कमी असते, म्हणजेच लक्ष्मीची कमी असते. लक्ष्मीचा भाऊ हा शंख आहे. शंख हा विष्णूचा शस्त्रसुद्धा आहे. शंख हे लक्ष्मी देवतेचे भाऊ असल्यामुळं त्यांना खूप मोठे महत्त्व आहे. ज्या घरात शंख असते त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असते. बाळ गोपाळाच्या शेजारी उजव्या हाताला हा शंख ठेवले असता तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा निरंतर वास असतो. तो वास्तू किंवा वास्तुदोष कुठलाही असा प्रकार या घरात होत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या मनातनी पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्हिटीला जागाच राहत नाही. म्हणून आपल्या घरातनी दक्षिणेवरती हा शंख असलाच पाहिजे. ह्या शंख ठेवले असता तुमच्या व तुमच्या घरामध्ये वास्तूमध्ये खूप फायदा होतो. त्याचबरोबर लक्ष्मीचा वास होतो. तर या शंखाचे खूप काही फायदे आहे. शंखात पाणी भरून ठेवले असता तुमच्या घरातील वातावरण शांत राहते. ज्या घरांमध्ये सतत कटकटी, वाद विवाद होत असतील तर त्या घरामध्ये त्यांनी शंखामध्ये पाणी भरून ठेवावे. रोजचं पाणी घरामध्ये शिंपडून पुन्हा दुसऱ्या दिवशी पूजा झाल्यावर त्यात पुन्हा पाणी भरून ठेवावे. यामुळे तुमच्या घरातनी शांतता राहील. तुमच्या घरातल्या प्रत्येक माणसाच्या डोक्यामध्ये जो राग आहे तो हळूहळू शांत व्हायला लागेल. याचा हा उपाय खूप प्रभावकारी आहे. त्यानंतर ज्याच्या घरातनी लक्ष्मी येते पण ठेरत नाही, थांबत नाही, यासाठी 108 तांदळाचे दाणे घ्यायचे, अखंड तांदळाचे दाणे घ्यायचे आणि त्याला हळद लावायची. हळद लावून 108 दाणे तुम्हाला शंखाच्या बुडात किंवा शंखाच्या तळात टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये काही टाकायचे नाही. हळद कुंकू लावून पूजा करून एक फूल व्हायचं आहे. ते 108 तांदळाचे दाणे तुम्हाला 8 ते 10 दिवस त्यातनी तसेच राहू द्यायचे. ते 8 ते 10 दिवस तुम्हाला शंखाला धुवायचं नाही आहे. त्यानंतर ते तांदळाचे दाणे घेऊन एका लाल कपड्यात किंवा पिवळ्या कपड्यात बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी ठेवा. तुमच्या लक्ष्मीमध्ये किंवा येणारा पैसा थांबत नाही यामध्ये खूप मोठा फरक जाणवेल किंवा तो पैसा थांबायला लागेल. तुम्हालाही कळेल या पैशामागे कामं आता कमी लागायला लागली, कारण की बरेच पैसा येतो पण बरेच कामं लागतात, ते पैसा थांबत नाही. अशा वेळेस हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला यामध्ये खूप फरक जाणवेल. त्याचबरोबर तिसरा असा आहे की तुम्हाला जर शंख ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे हे बघायचं असेल तर तांदूळाच्या एका राशीमध्ये त्याला ठेवा. राशीमध्ये ठेवले असतात खूप मोठ्या प्रमाणात, कारण की कलयुग आहे. तुम्ही याची म्हणू नका का असं होईल तसं होणार नाही, पण तो जागा सरकवेल एवढा. फक्त बरेच लोक व्हिडिओमध्ये दाखवतात का तांदूळाच्या बुडात टाकलेला शंख वर आला, पण हे शक्य नाही आहे. मी स्वतः करून बघितले. फक्त शंख जर खरोखर असला, तो ओरिजिनल असला, बनावटी नसला तर तो जागा सोडतो, थोडी जागा सरकवतो आणि आतमध्ये तुम्ही सरळ ठेवला असेल, उलटा ठेवला असेल तर त्याच्या आतमध्ये दाणे शिरतात.
सरळ ठेवला असेल तर ऑलरेडी त्याच्यामध्ये खूप मोठे दाणे पडणार, पण उलटा ठेवला असता त्यामध्ये तांदळाचे दाणे शिरतात. हा तुम्ही घरी प्रयोग करून बघा किंवा शंखातनी हा काय बदल आहे हे तुम्हाला कळेल. हे झालं आपलं तिसरं. शंखाचे असे खूप खूप फायदे आहे. ज्याच्या घरात शंख असतो त्याला वाजवला असता त्याच्या घरातील, त्याच्या वास्तूतील आणि त्याच्या घराच्या आजूबाजूला जेवढी निगेटिव्हिटी असते त्या शंखनादाने शंख वाजवला असता निघून जाते. त्यानंतर ज्या कोणी व्यक्तीने तो शंख वाजवलेला आहे, तो shankanaad केलेला आहे, त्याच्या तब्येतीतनी त्याच्या स्किनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होतो. हे तुम्ही नक्की करून बघा, कारण की आपल्या फुफ्फुसाशी आणि त्या शंखाशी जेव्हा आपण फुंकतो तेव्हा एक वेगळं घर्षण होतं किंवा त्यातून एक ऊर्जा येत असते, त्यामुळं आपली तब्येत चांगली राहते. हे खूप मोठा फायदा आहे शंखाचा. तर ज्याला कोणाला शंख घ्यायचा आहे त्यांनी दक्षिणवर्ती शंख घ्यायचा, ज्याच्याकडे ऑलरेडी आहे त्यांनी आता जो आहे तोच वापरायचा. पण आपल्या घरी लहान मूल असेल, कोणी मोठं पण असेल तर त्यांना शंख वाजवायसाठी तुम्ही सांगा, शंख वाजवायला शिकवा, जेणेकरून त्यांची तब्येत आणि आपल्या घरातनी आजूबाजूला कुठेही निगेटिव्हिटीचा वास होत असेल, कुठेतरी निगेटिव्हिटी थांबत असेल तर ती थांबणार नाही. तर हे तुम्ही नक्की करून बघा, याने खूप मोठे फायदे आहे. ज्याला कोणाला आणायचा असेल तर दक्षिणवर्ती शंख आणा, दक्षिणवर्ती शंखाचे घरामध्ये खूप फायदे आहे. तर चला तर मग आता निरोप घेते. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंटद्वारे कळवा. तसेच काही प्रश्न असतील किंवा माझा शंख तुम्हाला बघायचा असेल तर मी तुम्हाला दाखवेल, तर तसं कमेंट करा की ताई तुमचा शंख दाखवा, मी तुम्हाला हा शंख दाखवेल. तत्पूर्वी vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा, जेणेकरून सगळ्यांना या शंखाचे फायदे काय आहे हे कळून येईल. चला तर मग तुमची व तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तसेच श्री स्वामी समर्थ नामात राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.